प्रा.लक्ष्मण हाके यांचा मिरजेत धावता दौरा;ओबीसींचं ताट हिसकावून घेऊन बेकायदेशीर गोष्टींची मागणी, जरांगेंवर टीका. ओबीसी हक्क आणि अधिकार यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा सुरू असून काल त्यांचा कोल्हापूर दौरा होता, तर आज त्यांनी सांगली जिल्हा दौरा सुरू केलाय. यामध्ये ते आज मिरजमध्ये आले होते. त्यांनी प्रथम गांधी चौक इथं महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि मिरज पूर्व भागाचा धावता दौरा ते करणार असल्याची माहिती दिली. ओबीसी समाजाचे आरक्षण टिकवण्यासाठी ओबीसी बांधवांची ते गावोगावी जाऊन धावती भेट घेत आहेत. आज त्यांनी मिरज सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील गावामध्ये दौरा करणार आहेत. यामध्ये त्यांनी ओबीसी बांधवांची भेट घेऊन ओबीसी हक्क आणि अधिकार, रिझर्वेशन बचाव यावर त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. आपले हक्क अधिकार टिकून ओबीसी आरक्षण टिकले पाहिजे यासाठी हा दौरा आहे. ओबीसी बांधवांच्या मनात आरक्षणाबाबत संभ्रम निर्माण झाला. आपले आरक्षण गेले आहे का तर आरक्षण गेले नाही, ते न जाण्यासाठी आपण लढायचे आहे. रस्त्यावर उतरून लढण्यासाठी तयार व्हायचं आहे. तर प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची भूमिका स्पष्ट केली असून ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे, सगळे सोयरे याला विरोध केला आहे. आम्ही न्यायालयीन लढाई लढत आहोत, वेळ पडली तर स्वतः रस्त्यावर उतरू असा इशारा दिला असून बेकायदेशीर आरक्षण मागत आहात याला आमचा विरोध आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
आज आम्ही ओबीसी हक्क आणि अधिकार आणि रिझर्वेशन बचाव या मोहिमेअंतर्गत आम्ही काल कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो. आज आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये आहोत. काल संध्याकाळी आमची पलूसला सभा झाली. आज आम्ही आरग असेल, बेडग असेल, मिरज असेल, लिंगनूर असेल, त्याचबरोबर कवठे महांकाळ, आरेवाडी, जत आहे, करगणी आहे, खानापूर आहे, विटापूर विटा आहे, आटपाडी आहे, या भागामध्ये आम्ही धावता दौरा करत आहोत आणि लोकांची आम्ही जन ओबीसी जनबांधवांशी आम्ही संपर्क करत आहोत. आपले हक्क आणि अधिकार टिकले पाहिजेत, आपलं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे, पंचायत राजमधलं आरक्षण टिकलं पाहिजे, शिक्षण नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटचं आरक्षण टिकलं पाहिजे. आणि आज रोजी या ओबीसीच्या मनामध्ये एक संभ्रम अवस्था आहे की आपलं आरक्षण गेलंय का राहिलंय, मग कुणबी नोंदीकरणाच्या माध्यमातून आपलं आरक्षण संपलंय का? आणि पंचायत राजच्या निवडणुका गेल्या चार पाच वर्षापासून होत नाहीत, सगळी लोक संभ्रम अवस्थेत आहेत. त्या माणसांना आम्ही फॅक्ट मांडतोय त्यांच्यासमोर आणि आपल्या हक्क आणि अधिकार टिकवण्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे या दृष्टिकोनातून हा आमचा धावता दौरा आहे. भूमिका अशी आहे, या महाराष्ट्रामधल्या साठ टक्के ओबीसी विजय एन टीचं जे सत्तावीस टक्के रिझर्वेशन आहे आणि वरचं एस बी सीचं तीन म्हणजे एकोणतीस टक्के आरक्षण आहे, या आरक्षणाला कुठलाही धक्का या सरकारनं लावू नये. सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाला आमचा विरोध आहे आणि कुणबीकरणाद्वारे, खोट्या कुणबीकरणाद्वारे जी शासनाच्या संरक्षणामध्ये सर्टिफिकेट वाटली जात आहेत या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे. आमचं आरक्षण टिकलं पाहिजे, आमचा मंडल आयोग टिकला पाहिजे आणि मंडल आयोगाच्या तरतुदी टिकल्या पाहिजेत, हे आमचं सरकारला गाऱ्हाणं आहे.
मराठा समाजा
न्यायालयीन लढाई लढतो आहोत.
तीन पातळ्यावरती आम्ही न्यायालयामध्ये लढतो आहोत, आम्ही रस्त्यावरची लढाई लढतो आहोत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील.
मनोज जरांगे म्हणतात की आम
आंदोलन तुमच्या विरोधात करायचा प्रश्न येतो कुठं? तुम्ही बेकायदेशीर गोष्टी मागून राहिला, तुम्ही ओबीसीचा ताट हिसकावून घ्यायचा तुम्ही प्रयत्न करताय, मग आम्ही ते ताट वाचवायचं का नाही वाचवायचं त्यांनाच विचारा तुम्ही.